आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एकरात बी जागा कमी पडायला लागली. निबार दणका चालला फक्त हॉटेल भाग्यश्रीला नाद करतो का जेव्हा येस लागतो हॉटेल भाग्यश्री.
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
पुन्हा काय झालं?
परत ते म्हणायचे की मारायच्या उद्देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मारून टाकायचं म्हणजे.
तर काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
पुन्हा काय झालं?
परत ते म्हणायचे की मारायच्या उद्देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मारून टाकायचं म्हणजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.